नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळाले की वकिलासोबत पार्थ देखील आलेला असतो आणि पार्थला बघून काव्याला खूप मोठा धक्का बसतो. काव्याला कळतं की आता पार्थला काही सगळं काही समजलेलं आहे आपल्याबद्दल, की आपल्याला डिवोर्स हवा आहे वगैरे. आता पार्थ म्हणतो की इतका दिवस खूप तो सॅड झालेला असतो. तो काव्याला म्हणतो की इतका दिवस मी वाट पाहत होतो की तुम्हाला कुठलाही त्रास व्हायला नको, तुम्ही घरात सगळं, तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा त्रास व्हायला नको, मी प्रत्येक गोष्टीत तुमची बाजू घेतली, तुम्ही चुकीचं असलात तरी देखील मी तुमची बाजू घेतली. याचं एकच कारण होतं की मला तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होऊ द्यायचं नव्हतं ह्या घरामध्ये, पण तुम्ही काय केलं, तुम्ही असं वागाल मला असं वाटलं नव्हतं, असं पार्थ म्हणतो. आणि मित्रांनो, पार्थला खूप खूप मनापासनं वाईट वाटलेलं असतं, त्याला खूप त्रास होत असतो. तो म्हणत असतो की काव्या, तुम्ही असं वागता हे मला कधीच वाटलं नव्हतं. आणि मित्रांनो, तो म्हणतो देखील की मला जे आहे ते तुम्हाला मला वाटत होतं की तुम्हाला त्रास होतोय त्या गोष्टीपासून तुम्हाला लांब ठेवा, पण मला आता कळलंय की तुम्हाला कुणाचा नाही तर माझाच त्रास होतोय, तुम्हाला तुमचा मोठा त्रास म्हणजे मीच आहे, असं आता पार्थ म्हणतो मित्रांनो. त्यामुळे आता पार्थ जो आहे तो काव्याच्या आयुष्यातून कायमचा निघून जाण्याचा निर्णय घेतो. तो आता काव्याला जे आहे ते डिवोर्स पेपरवर साईन करून पेपर पाठवून देतो मित्रांनो. आणि मित्रांनो, आता काव्या आणि पार्थचा कायमचा डिवोर्स होणार आहे असं आपल्याला दिसतंय.